मी 21 वर्षाची असताना माझं लग्न झालं आणि वायगाव निपाणी येथे दिलं मला. पण मी आईला असं म्हटलं की आई, गरीब असला तरी चालेल पण हुंडा द्यायचा नाही. पैसा जरी जास्त नव्हता पण मिस्टर खूप छान होते स्वभावाने आणि सुरळीत आमचा संसार सुरू झाला. घराचे आणि शेतीचे भांडणं व्हायचे आणि त्यामध्ये घरच्याच लोकांनी त्यांना जाळून मारलं. लोकांच्या नजरा फार वाईट. तिथून मग मी 2 महिन्यानंतर गाव सोडलं. आता हे मरण पावले म्हणजे आपलं सगळंच काही इथून खतम झालं. आम्ही स्लॅबवर झोपून होतो आणि माझा तेजस उठून बसला आणि बोलला की आई, आजी, कोण म्हणते आपले पप्पा मरण पावले? आकाशाकडे पाहिला आणि 2 चांदण्या दाखवल्या त्यांनी आणि त्या 2 चांदण्या आहे ना तेव्हा आपल्या पप्पाजीचे डोळे आहे आणि ते तिथून आपल्याकडे पाहत आहे. ते बघून मला एवढं हे वाटलं की या 5 वर्षाच्या मुलाला एवढं कसं समजू शकते. नमस्कार, मी कविता विजयराव ढोबळे, विरुळ येथून आहे, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा. मी 21 वर्षाची असताना माझं लग्न झालं आणि वायगाव निपाणी येथे दिलं मला. माहेरची परिस्थिती खूप म्हणजे हलाखीचीच होती आणि सासरची परिस्थिती पण हलाखीचीच होती. हुंडा देण्याची सोय नव्हती. त्याच्यामुळे मी आईला असं म्हटलं की आई, गरीब असला तरी चालेल पण हुंडा द्यायचा नाही. तर जेमतेममध्ये आईनी म्हणजे मुलीची खुशी चांगली होण्यासाठी म्हणजे कोर्ट मॅरेज न करता थोडेफार लोक जेवू घातले गावातच आणि लग्न केलं आणि छान सुरळीत असं छान लग्न झालं. सासरी गेल्यावर पैसा जरी जास्त नव्हता पण मिस्टर खूप छान होते स्वभावाने आणि सुरळीत आमचा संसार सुरू झाला. पण शेती कमी असल्यामुळे आणि एकच घर असल्यामुळे तिकडले 3 भाऊ, एक मोठे भासरे दीर आणि माझ्या घरचे मधवे, तर शेतीसाठी आणि घरासाठी सतत भांडणं व्हायची, लाईनसाठी भांडणं व्हायची. 21व्या वर्षी लग्न झाल्यावर 22व्या वर्षी मला एक मुलगा झाला आणि 26व्या वर्षी यांचा मृत्यू झाला. मृत्यू असा झाला की घराचे आणि शेतीचे भांडणं व्हायचे आणि त्यामध्ये घरच्याच लोकांनी त्यांना जाळून मारलं. एवढं सगळं दुःख डोक्यावर आलं आणि जगावं की मरावं हेच कळत नव्हतं. विचार तर डोक्यात एकच येत होता की इथून आपलं सगळं संपलं आणि मरून जावं. पण आई ही आई असते. माझी आई मला म्हणायची की बाई, तुला एक मुलगा आहे आणि तू मुलाकडे पहा, असा विचार केल्याने होणार नाही. माझ्या आईनी, माझ्या भावांनी, माझ्या बाबांनी मला खूप सपोर्ट केला. 2 महिने मी तिथेच राहिली. डॉक्युमेंट्स काही चेंज करायचे होते तर वायगावलाच राहिली. तर वायगाव हे एवढं बदमाश गाव की लोकांच्या नजरा फार वाईट. निराधारचे कागदपत्र करायला एका माणसाकडे दिले तर काही दिवसांनी असा फोन आला की मला तुझ्यासोबत स्पेशल बोलायचं आहे. तर ते माझ्या डोक्यात येऊन गेलं. मी म्हटलं बाबा ते कागद घे, पुंगळी करून तू तुझ्याकडेच ठेव, मला त्या कागदाची काही गरज नाही. मी दुसरे कागदपत्र केले. आणि तिथून मग मी 2 महिन्यानंतर गाव सोडलं आणि मी माझ्या आईकडे आली. आई म्हणजे आईच मला घेऊन आली इकडे. बाई म्हणे हे गाव काही चांगलं नाही आणि तू इथे काही राहू नको. आई चांगली होती म्हणून मी आईकडे आली. आणि आईवडिलांनी जर तसंच केलं असतं तर मी कुठे गेली असती. तर घरचा खूप सपोर्ट मिळाला मला माझ्या आईकडला. आणि तिकडलं तर मला घर पण मिळालं नाही आणि शेती पण मिळाली नाही. आणि इकडे पण 1.5 एकर शेती आहे इकडे. तर त्या शेतीमध्ये काय होणार? तरी माझ्या आईने मला असं म्हटलं नाही की तू काही कर किंवा नाही. पण 2 वर्ष तर मी माझ्याच याच्यामध्ये होती, ते डोक्यातच येत होतं. म्हणजे ते डोक्याच्या बाहेरच नव्हतं निघत की आता हे मरण पावले म्हणजे आपलं सगळंच काही इथून खतम झालं. माझा मुलगा तेव्हा 5 वर्षाचा होता वायगावला असताना. आणि लाईट वगैरे सगळी धीराने तोडली होती जाळल्यानंतर. मग आम्ही स्लॅबवर झोपलो आणि मी पण म्हणजे खूप रडत होती. आणि आई मला समजून सांगायची की बाई आता रडू नको, आता किती दिवस तू रडशील, आता रडणं तर आपल्या जिंदगीलाच लागलं. आणि माझा तेजस, आम्ही स्लॅबवर झोपून होतो आणि माझा तेजस उठून बसला आणि बोलला की आई, आजी कोण म्हणते आपले पप्पा मरण पावले. आकाशाकडे पाहिला आणि 2 चांदण्या दाखवल्या त्यांनी. आणि त्या 2 चांदण्या आहे ना तेव्हा आपल्या पप्पाजीचे डोळे आहे आणि ते तिथून आपल्याकडे पाहत आहे. ते बघून मला एवढं हे वाटलं की या 5 वर्षाच्या मुलाला एवढं कसं समजू शकते. पण माझा मुलगा खरंच माझ्या पोटी जन्म आला असं वाटते मला की मी काय पुण्य केलं की माझ्या पोटी हा हिरा जन्माला आला. कुठल्याही गोष्टीचा त्याचा त्रास नाही. आता तो 15 वर्षाचा आहे, पण समजूतदारपणा खूप त्याच्यामध्ये. कधी मी जर बिमार पडली तर मला औषधीपासून तर जेवणा खावणापासून सगळं पुरवतो. आणि 8 वर्षापासून त्याला चहा बनवणं, स्वयंपाकातलं त्याला सगळं सगळं येतं. मग ते इडली असो, म्हणजे सगळं. एक वेळेस मला असा खूप खोकला झाला आणि आम्ही दोघंच मायलेकं घरी होतो. तर त्याचं कौतुक जेवढं केलं तेवढं कमीच आहे. तर त्यांनी ते खोकल्याची उबळी येताना पाहिली आणि किचनमध्ये जाऊन त्यांनी अद्रकाचा रस काढला, त्याच्यामध्ये थोडं सहज घातलं आणि त्याचं मला चाटण दिलं. त्याच्यामध्ये परत ते जो चोथा उरला होता त्याच्यामध्ये गूळ टाकून त्याच्या गोळ्या बनवल्या त्याच वेळेस, आणि गरम पाणी उकळून त्याच्यामध्ये विक्स बॉम्ब वगैरे टाकून त्याची मला म्हणजे जसे बाबा आपल्या लेकराची काळजी घेते तसा मुलगा माझा काळजी घेते, आता पण घेते. कधी कुठल्या गोष्टीसाठी त्याचा त्रास नाही का मला हेच पाहिजे तेच पाहिजे. मी बाकीच्या मुलांकडे पाहते ना तर मला हे वाटते की खरंच मी भाग्यवान आहे.
आणि आईकडे असताना मग 2 वर्ष माझे असेच गेले. आई मग म्हणायची की बाई तू काहीतरी कर, म्हणजे तुझ्या डोक्यातलं हे सगळं भूत निघून जाईल. मग तिथून मी वोडाफोन जॉईन केलं पुलगावला आणि मला असं वाटते तिथे मला 2,500 की 3,000 रुपये मिळायचे. सकाळी जायची 8:30ला आणि 8:30 मला संध्याकाळी घरी यायला वाजायचे. आता लोकांच्या नजरा अशा होत्या की मी ही एवढ्या सकाळी जाते आणि एवढ्या लेट येते, ते जाते कुठे? पण मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं. मला गावामध्ये कधी कधी कोणी काही वाईट बोललं नाही माहेरी, पण मागे बोलत असेल तर मला काही तेवढं माहीत नाही. आणि लवकर घरी आलं तरी लोकांना त्रास, म्हणजे ही आज कशी लवकर आली आणि लेट आलं तर ही लेट कशी आली. म्हणजे लवकर येणं घरी चुकीचं आणि उशिरा येणंही चुकीचंच. पण या लोकांच्या पाहण्याचा नजरा विधवा महिलेकडे खूप चुकीचे आहे. असं न पाहता आपल्या जर मुलीला समजा असं कोणी पाहिलं आपल्या मुलीकडे तर आपल्याला काय वाटते? म्हणून आपल्या मुलीसारखी जर आपण दुसऱ्याची मुलगी स्वतःचीच मानली तर या घटना घडणार नाही. आणि या घटनेला घडून आणणाऱ्या महिलाच आहे. महिलाचे पाय महिलाच मागे ओढते. आणि हे असं करता करता एक दिवस विरूळमध्ये एक एकल महिलांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मारुती सर, भगत सर असे म्हणजे एकल महिलांवर बोलले ते आणि खरंच ते एवढं खरं होतं की माझ्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते एकदम मनाला भिडलं. नाही म्हटलं, आपलं दुःख तर या महिलांसमोर काहीच नाही आहे, म्हणून आपण या संघटनेशी जुळणं खूप गरजेचं आहे. आणि दुनिया काय असते मी बघितलीच नव्हती, पण जेव्हा मी त्या संघटनेशी जुळली तर सुरुवातीला पुलगाला मिटिंगा व्हायच्या, मिटिंगला जायची आणि बाकीच्या महिलांचं जेव्हा मी ऐकायची तर आपल्यापेक्षा तर याच्यापेक्षाही दुःख बाकी महिलांना आहे. तर तिथून मी निर्णय घेतला की आपणही महिलांना काही आपल्याकडून पैशाचा तर काही, कारण मलाच कुठून आवक नव्हती तर मी दुसऱ्यांना काय मदत करणार, पण एक सहानुभूतीचा हातभार म्हणा किंवा आपल्याकडून जे काही महिलांसाठी होत असेल ते करण्याचं ठरवलं. आणि मग कोणाचे राशन कार्ड आहे, कोणाचं निराधार आहे, तर ती मी अशी करून द्यायला लागली. मग महिलांना पण असं वाटलं की ही महिला आपल्यासाठी एवढी धावपळ करते. आणि तेव्हा काही असं पेमेंट वगैरे नव्हतं, मी माझ्या स्वखर्चाने करायची. मला निराधार भेटायचा आहे ना तर त्या निराधारमध्ये मी जाणं येणं वगैरे करायची.
मग महिलांकडून कोणी द्यायचे पैसे, कधी कोणी 200 द्यायचे, कधी 100 द्यायचे, कोणी 300 द्यायचे. तर त्यामध्ये आणि तसंही काही माझा जो घरचा खर्च आहे ते मी आईकडेच राहायची. आणि वोडाफोनचं जे काम होतं ते काही दिवसांनी मग मी सोडून दिलं आणि वर्धेला वॉटर प्युरिफायरमध्ये मी दुसरं काम केलं, तर तिथे मला 5,000 मिळायचे. पण ते जाण्यायेण्यात एवढा वेळ जायचा की मी सकाळी विदर्भनं जायची, तिकडून इंटरसिटीने यायची पुलगावला आणि तिथून मग पुलगावरून घरी यायची. तर एक दिवस असं झालं की ट्रेन चालायला लागली आणि म्हणजे मी लेट पोचली, ट्रेन चालायला लागली आणि त्या चालत्या ट्रेनमध्ये आता ट्रेन निघाल्यावर तेव्हा पास होती माझी ट्रेनची आणि तिकिटीसाठी पैसे राहणार नाही म्हणून मग मी ती चालत्या ट्रेनमध्ये बसली. तर माझ्या छातीची भाप दहेगाव आलं तरी निघायला खाली नव्हती, म्हणजे एक पाय वरती होता आणि एक ट्रेनमध्ये एक हात धरून होता, एक पाय खाली एक पाय वर, असं करत करत मी समोर समोर ट्रेनसोबत चालली. पण मी कधी चढली नव्हती तशी, त्याच्यामुळे मला वरती पण जाता येत नव्हतं आणि खाली पण उतरता येत नव्हतं. तर मला ट्रेनमधल्या लोकांनी ओढून घेतलं आणि तेव्हा डोक्यात असा विचार आला का काही जर झालं असतं तर माझ्या मुलाचं काय झालं असतं किंवा माझ्या मुलाकडे कोणी पाहिलं असतं. मग ही घटना मी माझ्या आईला नाही सांगितली तेव्हा, पण 15-20 दिवसांनी सांगितली आणि समोर दिवाळी होती. तर आई बोलली, बाई म्हणे एक छत्र पोराच्या डोक्यावरचं गेलं आणि तुझं जर असं होईन तर आम्ही त्या पोराला काय हे करायचं, तर तू ते काम सोडून दे. आणि नंतर मी ते पण काम सोडून दिलं. आणि एकल महिलांचीच म्हणजे आई म्हणे तू नाही काम केलं तरी चालते, तू घरी जरी राहिली तरी चालते, पण मुलाला आई खूप गरजेची असते. आई एवढं कोणीच करू शकत नाही, आई जेवढं करू शकते ना तेवढं कोणीच करू शकत नाही. मग मी एकल महिलांचे कामं करता करता महिलांच्या डोक्यात असं आलं की हिला एखादं पद जर दिलं तर ही आणखी आवडीनं काम करेल. मग एक असंच निवडणूक म्हणून ठरली, त्यामधून 5-6 लोक निवडून उभे राहिले आणि त्यामधून मी अव्वल नंबरवर निवडून पण आली. आणि मग असेच कामं करता करता मग मला तालुका लेवलला संयोजिका म्हणून माझी निवड झाली. मग याच कामातून हरीश इटापे सरांशी माझी ओळख झाली. मग इथे मिटिंग घेता घेता मग सरांनी असं बोललं की कविता, ज्या काही आपल्या महिला आहे तर या महिलांना आपल्याला तुमच्याच व्यथा तुमच्याच भाषेमध्ये लोकांना सांगायच्या आहेत. मग त्या कशा सांगायच्या, तर आपण एक terav म्हणून एक नाटिका तयार करणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुझी साथ हवी आहे, बाकीच्या ज्या काही महिला आहे तर त्यांना पण बोलव. मग आम्ही काही सरांनी महिला बोलवल्या, काही आम्ही बोलवल्या, अशी मिटिंग घेतली. तेव्हा त्या मिटिंगला आम्ही 25 कम 35 महिला होतो आणि 35 महिलांपैकी 10 ते 13 महिलांची त्याच्यामध्ये निवड झाली. काही मुली आणि काही महिला. आणि कधी असं डोक्यातही आलं नाही की एवढं चांगलं नाटक आम्ही ते करू शकतो, म्हणजे ते हरीश भाऊने आमच्याकडून करून घेतलं. खरंच आम्ही एवढं भाग्यवान आहो. आम्ही देव तर पाहिला नाही, पण हरीश भाऊच्या रूपामध्ये आम्ही देव पाहिला. आणि खरंच म्हणजे त्यांचं कामाचा जो व्याप आहे ना तो खूप मोठा आहे आणि त्यांचं जेवढं कौतुक केलं ना तेवढं कमीच आहे. आणि त्यांनी नाम फाउंडेशनमधून खूप महिलांना, मी पण त्यांच्यासोबत जायची सरांसोबत, खूप मोठं काम आहे त्यांचं. मशिना दिल्या, बकऱ्या दिल्या आणि ज्या महिलांनी बकऱ्या पाळल्या त्या बकरींचे पिल्ले त्या महिलांनी दुसऱ्या महिलांना दान केल्या. म्हणजे बघा, सरांनी तर दान म्हणजे ते एक मदत केली, पण ज्या एकल महिला आहेत त्यांना पण दुसऱ्या महिलांची म्हणजे आपल्याला मिळालं पण आपल्या याच्यातून आपण काय दुसऱ्यांना देऊ शकतो, तर त्याचं एक पिल्लू आजूबाजूच्या गावामध्ये दान केलं. तो कार्यक्रम पण आमचा विरुळलाच झाला होता, काही आजूबाजूचे खेडे बोलावले तिथे. म्हणजे एकमेकास सहाय्य करू असं जे मन आहे तर त्या महिलांनी ते दाखवलं. त्यामध्ये मला पण नाम फाउंडेशनमधून मशीन मिळाली, म्हणजे मशीनचा मला एक सपोर्ट मिळाला. आणि गावामध्ये मग मी ब्लाऊज शिवायची, पण गावामध्ये असं व्हायचं की एक ब्लाऊज शिवून झालं की दुसरं ब्लाऊज शिवतपर्यंत त्याचे पैसेच नाही यायचे. पण तरी मग मी घरचे वगैरे कपडे शिवायचे आणि आले तर आजूबाजूचे पण शिवायची. मग या कामामध्ये लागली तर मग हे काम आणि ते काम, एक मला मशीनचा पण एक सपोर्ट झाला. त्यानंतर मग बरं हे कार्यक्रम इथेच नाही थांबले, तर terav नाटक हे खूप ठिकाणी झालं. म्हणजे असं कुठलं गाव सोडता येत नाही की तिथं ते झालं नाही. मुंबईला झालं, पुण्याला झालं, नागपूरला झालं, चंद्रपूरला झालं, मलकापूरला झालं. कधी दोन शब्द मी अशी बोलली नव्हती. जे आम्ही terav मध्ये केलं ते खरंच एक वेगळं अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी. आणि तिथूनच परत एक सर बोलले की आता आपल्याला terav याच याच्यावर आपल्याला एक चित्रपट तयार करायचा आहे आणि त्या चित्रपटात तुम्हाला काम करायचं आहे. तर आम्हाला एक एवढा विश्वास होता की म्हणजे सर आमच्याकडून ते करून घेतील. आता पिक्चर म्हणजे काय हे तर काही आम्हाला म्हणजे कसे शूटिंग होते काय होते हे काहीच माहीत नव्हतं. पण सरांनी ते एवढं साध्या आणि सरळ याच्यामध्ये ते करून घेतलं की खरंच आज म्हणजे त्यांच्या पुण्याईने आम्ही पिक्चरमध्ये आलो, terav पिक्चरमध्ये. आणि या गोष्टी सगळ्या चालत असताना आजूबाजूचे जे लोक काही भाषा आम्ही काही मिटिंगा वगैरे घ्यायची, तर त्या मिटिंगमध्ये मग बायांना विचारायचं की आत्महत्या कशी झाली, काय झालं, तर त्या सांगायच्या की हे असं झालं, ते तसं झालं. पण आत्महत्या होणं किंवा नवऱ्यानं मरणं हे काही महिलेच्या हातचं राहत नाही. माणसाने जर समजा आत्महत्या केली किंवा तो कोणत्या याच्यातून जर मरण पावला तर त्यामध्ये त्या महिलेचा काय दोष?
मग लोकांनी तिला बोलायचं का, सासू सासऱ्यांनी बोलायचं? माझ्या ठिकाणी तसंच झालं. मी माझ्या माहेरी असताना म्हणजे हिला कसं डॅमेज करायचं, तर माझ्या आमच्या गावच्या लोकांनी म्हणजे सासरच्या लोकांनी, हिने तर लग्न केलं, हिने तर ते तर तिकडे हे आहे. म्हणजे मी जेव्हा वर्धेला काम करायची तेव्हा असं जाता जाता बसस्टॉपला एका माणसाची भेट झाली, म्हणजे ते माझ्या मिस्टरांचे मित्र होते आणि ते म्हणाले मला की वहिनी तुम्ही लग्न केलं. तर माझी एकदम तळपायातली मस्तकात शिल्लक गेली. मी म्हटलं तुम्हाला कोणी सांगितलं हे? तर म्हणे तुमच्याच सासरचे लोक सांगत होते. तर मग माझं डोकं सरकून होतं. मी म्हटलं हे तुम्हाला एकच माहीत झालं, मी तर आतापर्यंत 10 लग्न केले आणि 11व्याच्या शोधात आहो असं तर सांगा. तर ते ऐकून त्याला पण असं हे झालं की ही मला अशी का बोलत आहे. तर ते त्याच्या लक्षात आलं. तर तो म्हणे वहिनी मी म्हणे इथून तुम्हाला नेहमी जाताना पाहत होतो, पण कधी मला जोडवं दिसलं नाही, कधी मला तुमच्या भांगात कुंकू दिसलं नाही, तरी मी विचार करत होतो की हे घरचे लोक असे का बोलत आहे. तर मी म्हटलं तुम्हाला माझ्या बोलण्यात मी जे काही तुम्हाला बोलली तर त्यामधून तुम्हाला त्याचं उत्तर मिळालं असेल. तर हो म्हणे. तर असे लोकांचे जे वागणं आहे तर ते चुकीचं आहे. म्हणजे आपल्या मुलीवर जर समजा अशी एखादी गोष्ट झाली तर आपण असंच लोकांना बोलणार का? नाही बोललं पाहिजे. पण आता याला काही इलाज नाही, आपण प्रत्येकाचं डोकं नाही सुधरू शकत. आणि एकल महिलांसोबत मला काम करताना खूप छान वाटायचं. देवळीच्या समोर गाव आहे लोणी, तर त्या गावात मी पहिल्यांदा गेली होती. मला तर हे माहीत नव्हतं की हे गाव किती किलोमीटर आहे आणि किती नाही. तर मी तिथून एकटीच पायदळ निघाली. एप्रिलचा महिना होता आणि रस्त्याने काळं कुत्रं काही माणूस तर नव्हता, पण कोणीच नव्हतं. आणि बॉटलमधलं पाणी पूर्ण गरम आलं होतं, दुपट्टा पूर्ण ओला होऊन गेला. मी डोक्यात विचार केला का कविता तू चक्कर येऊन जर इथे पडली ना तर तुला उचलायला तर बरं, पण पाणी पाजायला कोणीच नाहीये. पण मी माझ्या डोक्यात विचार केला का तू चांगल्या कामासाठी चालली ना तर तू गावातच पोहोचशील. तर मी गेली गावात, मला कुठलं काही झालं नाही आणि 3 किलोमीटर मी पायदळ गेली, तेवढ्या उन्हात मिटिंग घेतली, परत आली. असे खूप सारे गावं केले आणि एकल महिलांचं संघटन पण केलं. त्यामध्ये हरीश भाऊंची पण काही साथ होती. त्याच महिलांना संघटन वाढत गेलं, त्यांना मशीना दिल्या, बकऱ्या दिल्या. रोहना गावामध्ये नाम फाउंडेशनमधून पैसे दिले, तर त्या म्हणजे अशा कित्येक साऱ्या महिलांनी काही दुकानं टाकले आणि स्वतःचा उदरनिर्वाह त्या याच्यावर चालू केला. आणि आज ते आपलं स्वतःचं घर त्या फुलना फुलाची पाकळी आता 15,000 म्हटलं आपल्यासाठी तर खूप काही आहे. त्यावेळेसचे 15,000 म्हणजे खूप होते. आणि त्यांनी आपला उदरनिर्वाह त्याच्यामध्ये चालू केला. आपल्या कोणी आपल्या पोरांच्या शिक्षणाला लावले. आज सक्का भाऊ पण आपल्याला कधी रुपया फेकून मारत नाही. पण हे नाम फाउंडेशनचं काम खूप चांगलं आहे. माहेरची भेट हा कार्यक्रम केला, महिलांना साड्या वाटप केला आणि सख्खा भाऊ पण आपल्याला साडी देत नाही, पण आज तिथे हजारांनी महिला होत्या आणि त्या हजारो महिलांना आपल्या नाम फाउंडेशनमधून आपल्या एकल महिलांना दिवाळीच्या साड्या पण वाटप केल्या.
आणि या संघटनेशी जुळलेल्या महिला खरंच खूप भाग्यवान आहे की त्यांना सरांसारख्या म्हणजे आम्हाला ते गुरु मिळाले. आणि हेच काम करता करता मी डोक्यात कधी विचार पण नाही केला, कधी स्वप्नात पण कधी ठरवलं नव्हतं की माझे या कामातून सामाजिक कार्यामधून माझे सत्कार होईल. सोलापूरला सत्कार झाला, धामणगावला झाला आणि खूप ठिकाणी असे सत्कार झाले. म्हणजे ते श्रेय पूर्ण आपल्या या संघटनेला जाते. आणि ॲग्रो थिएटरचं पण जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. आणि संघटनेचं बळ काय असते हे मला ज्या दिवशी कळलं की मला निराधारचे कागदपत्र करायचे होते आणि त्याला 21,000चं उत्पन्नाचा दाखला पाहिजे होता. जेव्हा मी विरूळला पटवाऱ्याकडे गेली तर मला बोलला तो म्हणे तुम्हाला मी 21,000चा उत्पन्नाचा दाखला देऊ शकत नाही. मी म्हटलं का, माझ्याकडे ते शेती पण नाही, मला तर काही जॉब पण नाही, मला काहीच नाहीत, मग 21,000चं उत्पन्न का नाही देत? मी तर माझ्या आईच्याच घरी बसून खाऊन राहिली. तर म्हणे तुम्ही कुठे काय करता म्हणे, आम्हाला काय माहीत म्हणे. पण त्यावेळेस मी चूप राहून निघून आली. मला म्हणे तो तहसीलमधून लिहून आण म्हणे तू की मला 21,000चं उत्पन्न पाहिजे. तेव्हा मला काही समजत नव्हतं, तेव्हा मी घरी निघून गेली. पण काही दिवसांनी मग जेव्हा मी संघटनेत आली आणि संघटनेचं महत्त्व जेव्हा मला कळलं की संघटना काय असते, त्याच्यानंतर मी काही दिवसांनी परत त्याच पटवाऱ्याकडे गेली आणि त्याला म्हटलं मला 21,000चं उत्पन्न पाहिजे. तर म्हणे ते तुम्ही आणलं का म्हणे लिहून? मी म्हटलं माझ्याकडे तर तसं काहीच नाही आहे, तुम्ही असं एका कागदावर लिहून द्या म्हटलं मला की 21,000चं उत्पन्न मी देऊ शकत नाही. आणि नंतर म्हटलं मी तो कागद घेऊन आर्वीला जाईन. तर आणि आमचं संघटन आहे म्हटलं, एकल महिला संघटन, आणि त्या संघटनेची संयोजिका म्हटलं मी आहे. तर बघा म्हटलं तुम्ही तो कागद द्या, मी नंतर घेऊन जाते म्हटलं तिकडे. तर त्यांना माहीत नाही काय झालं, तर त्यांनी एका याने म्हणजे सरळ 21,000चा उत्पन्नाचा दाखला दिला मला. तेव्हा कळलं की खरंच एक काडी जर आपण मोडली तर ती सहजरित्या मोडता येते, पण त्यालाच जर समजा आपण 4-5 याचं गठ्ठा केला आणि मोडण्याचा प्रयत्न केला तर तो कधीच मोडणार नाही. हेच आहे आपलं संघटन. जसं आपण अंगुराच्या गुच्छाचं जर समजा एक उदाहरण घेतलं, एकाच टेस्ट तीच, अंगूर पण तेच, पण गळलेल्या अंगुराची किंमत वेगळी आणि गुच्छाच्या अंगुराची किंमत वेगळी. असं का? तर कारण ते अंगूर बिखरलेले आहे आणि हे जी एकजूट आहे म्हणजे त्यांचं संघटन जे आहे तर ते म्हणजे आपलं अंगुराचा गुच्छा म्हणजे आपलं संघटन. तर अंगुरासारखंच गोड आणि तसंच एकरूप आपण एकल महिलांनी पण राहायला पाहिजे, एकमेकांना साथ द्यायला पाहिजे. त्यानंतर मग मी एकल महिलांचे जेव्हा काम काही बालसंगोपनचे डॉक्युमेंट्स केले, काही निराधारचे केले, तर एक आपल्याला एक म्हणजे हे काम करताना एक आनंद पण मिळतो की खरंच आपण म्हणजे कुणाचं काही करून राहिलो, अशी तर आपल्याच्यानं काही मदत कुणाला देणं होत नाही. तर याच याच्यामधून मी कोणाचे फुकट म्हटले फुकट, कोणाचे कोणी समजा 100 दिले 100, असे पण कामं केले. कारण शेवटी काय आहे की जाण्यायेण्याला पण खर्च लागायचा, तर ते तेवढं तर होतंच. आणि कधी कोणाची सोय नसली तर मग त्यांचं फुकट पण करून द्यायची. याच संघटनेमधून जेव्हा मला बोलण्याचं डेअरिंग आलं तेव्हा मी केअर इंडियामधून मध्ये एक ट्रेनर म्हणून काम केलं. तर माझं गाव म्हणजे विरुळ आणि हिंगणघाट तालुका म्हणजे तिथून 70 ते 90 किलोमीटर तिथून मी अपडाऊन करायची. आणि तिथे एक सपना ताई म्हणून आहे, त्यांच्याकडेच राहायची. पण खरंच या महिला एवढ्या स्वभावाने गोड, म्हणजे प्रत्येक गावात जर गेलं तर एक रक्ताचं नातंसुद्धा काम करत नाही, तर हे जिव्हाळ्याचं नातं म्हणजे आज त्या बाईच्या घरी मी जायची तर ती स्वयंपाक वगैरे करून, ठरलेला दिवस होता माझा रविवार, आणि ती मला फोन करून सांगायची की मॅडम मी आता शेतात आली आहे, पण घरी स्वयंपाक करून टोपल्याच्या खाली अन्न झाकून आहे, तर तुम्ही घरी या, चाबी तिथं अटकून आहे, जेवण करा आणि नंतर मग तुम्ही खेड्यावर मिटिंगला जा. कोण करते एवढं कोणासाठी? सख्खी बहीण पण करत नाही. आपण एखाद्याच्या घरी जर असं पाहुणी म्हणून गेलो ना, बहिणीच्या घरी किंवा भावाच्या घरी एकदा गेलं तर दुसऱ्या वेळेस विचार करण का रे ही नाही आलेली बरी. पण खरंच या महिला, एकल महिला एवढ्या चांगल्या की म्हणजे मला बहीण नाही, मी एकटीच आहे, मला 2 भाऊ आहे, आई वडील. पण मला बहिणी कधी मला असं कधी वाटलं नाही की मला बहीण नाही आहे, कारण माझ्या एवढ्या बहिणीच बहिणी आहे का कोणत्याही गावात गेलं तर या उठा बसा म्हणजे एवढा मानसन्मान देतात ते, का कधी कधी असं वाटते का खरंच यांच्यामध्येच रमून जावं. आणि कुठे कुठे तर असं व्हायचं की म्हणजे तुम्ही आले आमच्या घरी तर आम्हाला दिवाळीसारखं वाटते, आमच्या घरी कधी कधी कोणते परिपाहुणे येत नाही, तर मुलांना असं वाटते का मावशी आली का आत्या आली. तर आजूबाजूच्या महिला पण तिथेच येऊन जेवण करायच्या, स्वयंपाक करू लागायच्या आणि तिथेच झोपायच्या. आणि त्यावेळेस त्यांची परिस्थिती एवढी बिकट होती की त्यांच्या घरावर कौलं पण नव्हते, कागद होता आणि खाली एवढी ओल राहायची की विचुकाट्याचं म्हणजे तिथं झोपाव की नाही झोपाव. पण मला त्यांच्या घरी खूप छान वाटायचं. मी सोप्यावर झोपायची आणि ते पलंगावर झोपायचे, 2 लेकरं घेऊन ती ताई. आणि ज्या बाजूच्या महिला आहे तर त्या पण तिथे यायच्या, म्हणजे ताई तुम्ही आल्या ना तर आम्हाला ते जाऊशाच वाटत नाही. मग सपनाताई म्हणायची की इथंच स्वयंपाक करा आणि इथेच झोपा. तर आमच्या 2-2 3-3 वाजेपर्यंत गोष्टी राहायच्या, इकडल्या तिकडल्या. आणि त्या पण आपलं दुःख सांगायच्या, कधी 2 अश्रू त्या पाडायच्या, कधी आपल्याही डोळ्यात पाणी येत होतं. पण त्यांचं मन हलकं व्हायचं. त्या म्हणायच्या आम्ही दर रविवारची वाट पाहतो तुम्ही येण्याची. लेकरं पण विचारते की अरे मॅडम नाही आल्या तर मॅडम कधी येणार आहे. तर एका एका गावातून 35-35 40-40 महिला मिटिंगला राहायच्या आणि त्यांची मुलं पण सोबत राहायची. तर म्हणजे तुम्ही जे सांगता ते मुलांना खूप छान वाटते. म्हणजे महिला यायच्या तर महिलांना बोलून कोणत्या महिलांना कधी कामं राहायचे तर मुलं त्यांना ओढू ओढू आणायच्या की चला चल मिटिंगला, तिथे काही खूप वेगळं राहते, गेम शिकवते, खूप छान माहिती देते. तर हे एकाच गावात नाही तर आपल्या प्रत्येक गावात तसंच होतं.
म्हणजे एक रक्ताचं नातं जे काम करत नाही ते एक मन मिळून ते मला या कामातून दिसून आलं. आजही त्या फोन करतात. आणि हे एवढं सगळं करताना मग पिक्चरचं जेव्हा ठरलं तर हा डोक्यात कधी विचार नाही आला की आपण एवढं पिक्चरमध्ये काम करणार आता आणि तेही थिएटरवर गाजणार. म्हणजे एक मनात एक उत्सुकता, आता 8 तारखेला पिक्चर रिलीज होणार आणि एक मनात असे एक लाडू फुटून राहिले का खरंच आता ते पडद्यावर कसं दिसन, काय होईन आणि काय नाही होणार. तर खूप छान वाटते. आणि गावातले लोक पण आपल्या गावातली मुलगी आहे आणि ते आता पडद्यावर दिसणार म्हणजे त्यांना पण एक उत्सुकता आहे, महिलांना पण उत्सुकता आहे की आता मॅडम पडद्यावर येणार, कशा दिसणार. म्हणजे हे सगळ्यांचं जेव्हा बोलणं ऐकतो ना खूप छान वाटते. आणि हरीश भाऊ सोबत आम्ही समोरही राहणार आहोत आणि त्यांच्यासोबत राहिल्याने आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. एक आम्ही त्यांच्या मुली म्हणून, एक आमचे ते गुरु म्हणून आम्ही त्यांच्या मागे मागे चालतो आणि असं नेहमी ते आमच्या म्हणजे आम्हाला त्यांच्यासोबत ठेवावं अशी विनंती आहे.